पुणे लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असलेले आणि नुकतेच मनसेला जय महाराष्ट्र केलेले वसंत तात्या मोरे माझ्याबरोबर आहेत.
मला काय पुढे मला लय अर्जंट काम आहे
तात्यांनी काल एक पोस्ट केली होती की पुणे लोकसभेची निवडणूक एकतर्फी कशी होते बघतोच. तात्या, नेमका इशारा कोणाला होता?
मला. कोणाला उमेदवार कोणाचा जाहीर झाला आहे, ज्या पक्षाचा उमेदवार जाहीर झाला आहे, ज्या उमेदवारांनी पहिल्याच दिवशी पुणेकरांना गृहीत धरलं आहे निवडणूक एकतर्फी होईल. पत्रकारांनी प्रश्न विचारला होता की लीड किती राहील, लीड किती राहील माहीत नाही, परंतु मी निवडणूक एकतर्फी करेल अशा प्रकारे ज्यांनी बोललं होतं त्यांना की जोपर्यंत वसंत मोरे या निवडणुकीच्या रिंगणात आहे तोपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये वसंत मोरे निवडणूक एकतर्फी होऊन देणार नाही, हे मी बोललेलो आहे.
नक्कीच या निवडणुकीवरती खूप मोठे नेते सुद्धा आहेत जे लक्ष घालून आहेत पुणे लोकसभेवरती, तर त्यामुळे भाजपचे पक्षश्रेष्ठी ही जागा निवडून आणण्यासाठी खूप प्रयत्न करताना पाहायला मिळतात. तर कसं म्हणजे निवडणूक कशी होईल?
मला वाटतं त्यांच्या बाजूला नेते असतील, माझ्या बाजूला पुणेकर आहेत, त्यामुळं मला बाकीच्या काही विषयाशी घेणं देणं नाही. माझ्या बाजूला कोण आहे, मी एका सर्वसामान्य कुटुंबातला, शेतकरी कुटुंबातला एक कार्यकर्ता आहे जो स्वतःच्या हिमतीवर आज पंधरा वर्षे इथे नगरसेवक म्हणून काम करतो आहे. आणि मला वाटतं की मला कोणत्याही परिस्थितीमध्ये कुठले नेते आजपर्यंत माननीय राजसाहेब ठाकरे बा बारा तारखेपर्यंत माझे नेते होते, भविष्यातसुद्धा मला काय करायचं काय नाही, कशा पद्धतीने निवडणूक करायची हे तुम्हाला दिसेल. आणि मला वाटतं की माझ्या बाजूला कोण नसलं तरी चालेल, पुणेकर माझ्या बाजूला आहे.
तर त्या काही दिवसांपूर्वी तुम्ही एक वेगळी दिशा अशी एक पोस्ट केली होती पुण्याच्या विकासाची, तर ही दिशा नेमकी काय असणार?
ही दिशा मी दाखवण्याचा प्रयत्न प्रत्येक पक्षाला पुणे शहरातला केला, परंतु मला वाटतं कुणी मी दाखवलेल्या दिशेवरती कोणाला चालायचंच नसेल तर मी कोणाचा मालक नाही आहे, मी कोणाला सांगू शकत नाही किंवा मी कोणाचा सल्लागार होण्या इतपत पण मी मोठा नाही आहे. त्यामुळं मला वाटतं की मी एकला चलोरची भूमिका जी पूर्वीपासून होती, जी आयुष्यामध्ये पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून राहिलो, एकला चलोरे म्हणून निवडून आलो आणि मला वाटतं की आतासुद्धा चालताना मला त्या त्रास होणार नाही.
म्हणजे महाविकास आघाडीतल्या कुठल्या तरी पक्षात तुम्ही जाणार अशा चर्चा ज्या होत्या त्या चर्चांना आता कुठेतरी विराम लागला असं?
नाही, जाणार जाणार ह्या चर्चा होत्या, परंतु मला वाटतं की मी कुठल्या पक्षात गेलो नाही, परंतु एक वेगळं काहीतरी करण्याचं समीकरण करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करत होतो. ठीक आहे, त्याच्यात अजून तर मला वाटतं की मी शेवटच्या क्षणापर्यंत अशा अपेक्षा सोडलेल्या नाही आहेत. ज्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी थांबतील, म्हणजे तेव्हा आत्तासुद्धा मी पक्षातून बाहेर पडलो तेव्हासुद्धा मी अपक्ष म्हणून उमेदवारासाठीच बाहेर पडलो आणि आत्तासुद्धा मी त्या विषयावरती ठाम आहे.
तात्या, महाविकास आघाडीकडून रवींद्र धंगेकरांचं नाव चर्चेत आलेलं आहे, एक जाहीर यादी सुद्धा जाहीर झाली असं सूत्र म्हणतायत, तर मग हे सगळं जर खरं असेल तर तुम्ही अपक्ष उभे राहणार का?
शुभेच्छा त्यांना. नाही, भाऊंना शुभेच्छा. रवी भाऊ माझे नेते आहेत, दोन हजार सात ते बाराला ते माझे गटनेते होते, बारा ते सतराला मी त्यांचा गटनेता होतो. आणि मला वाटतं की भाऊंना जर काँग्रेसने उमेदवारी दिली असेल तर त्यांना माझ्या शुभेच्छा राहतील.
अ, तात्या, शेवटचा प्रश्न आहे. तुम्ही मुरलीधर मोहोळ यांच्याबरोबर सुद्धा काम केलेलं आहे, ते महापौर सुद्धा होते, तर त्यांची कामाची एक वेगळी स्वतःची स्टाईल आहे. या सगळ्यामुळे येती निवडणूक जरा जास्त चुरशीची होईल वगैरे असं वाटतंय का?
होईल ना. मला वाटतं की वसंत मोरे ह्याच्यात आला तर चांगली रंगत येणार आहे आणि ती रंगत पुणेकरांमुळे येणार आहे. आणि वसंत मोरे हा पुणेकरांचा उमेदवार असणार आहे, त्यामुळे मी कुठल्या पक्षाचा उमेदवार नसेल. मी जर ह्या ह्याच्यामध्ये उतरलो तर सर्वसामान्य पुणेकरांचा एक प्रतिनिधित्व करणारा नगरसेवक म्हणून माझ्याकडे पाहिलं जाईल.
अ, माझ्याबरोबर वसंत तात्या मोरे होते. तात्यांनी ज्या प्रकारे आपल्याला सांगितलेलं आहे की कुठलाही पक्ष जरी सोबत नसेल तरी सुद्धा एकला चलोरेची भूमिका मी घेणार आहे आणि यंदाची जी लोकसभा निवडणूक आहे ती लढवणारच आहे. त्यामुळे यंदाची लोकसभा निवडणूक तात्या लढवणार का आणि ही निवडणूक खरंच मुरलीधर मोहोळ ज्या प्रकारे म्हणाले तशी एकतर्फी होणार की मग इथे चुरशीची लढत आपल्याला पाहायला मिळणार, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.